सामाजिक क्रांतीचा सूर्य जगतज्योती महात्मा बसवांना यांना वंदन करून त्यांच्या 893 म्हणजे जवळपास 900 वर्षापूर्वी ज्यांचा जन्म झाला 12व्या शतकात, आम्ही 21व्या शतकात आहोत. त्यांना वंदन करून त्यांच्या या जयंतीच्या निमित्तानं कंधार येथील कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले गुरुवर्य शिवदयाळ शिवाचार्य महाराज बेटमोगरेकर, शिवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक मनोहररावजी धोंडे सर, या कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर संजय पवार साहेब, माझ्या माहितीनं अनेक वक्त्यांनी विचारपीठावरील, व्यासपीठ नव्हे आमचं, व्यासाचं पीठ नव्हे, हे विचाराचं पीठ आहे. या विचारपीठावर उपस्थित असलेल्या सर्वांची माफी मागून चव्हाण साहेब त्याच्यात वेळ न घालता माझ्या मागचे आणि माझ्या समोरचे आणि माझ्या पत्रकार बांधवानो माधवराव भालेराव आणि सिकंदर भैया, तुमची बंदूक चालू आहे ना? हे बंदूक आहे आज, बंदूक. इथे चर्चा करत असताना प्रस्तावनेमध्ये माणसं कमी असले तर माणसं कितीही असू द्या, पण बंदूक आमच्यापाशी आहे. हे बंदूक भारताच्या नाही तर साता समुद्राच्या पलीकडे ही इथली सभा, इथला मेळावा, इथली जयंती घेऊन जाऊ शकते. ही ताकद ह्या बंदुकीत आहे. तिचा वापर मात्र केला पाहिजे, नाही तर उगं रील्स बघत बसले आणि दुसऱ्यात फोटो बघत बसले, त्याच्यातच मान अडकून टाकली तर नाही चालणार. काय पाठवलं पाहिजे, किती पाठवलं पाहिजे, ते सोशल मीडियावाले आहेत तिकडे सतीशराव, ते पोहोचायची सोय यामध्ये आहे. मित्रो, जयंतीच्या निमित्तानं गुरुवर्य आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. धोंडे सरांच्या बाबतीमध्ये 900 वर्षाखाली जो जन्माला आलेला विचार, समतेचा विचार आमच्याकडे 15 वर्षापूर्वी आला, बरोबर आहे? 15 वर्षापासून सुरू झाला सर, 15 वर्षापासून सुरू झाला आमच्याकडे. 900 वर्षाखालचा समतेचा, क्रांतीचा, या सूर्याचा विचार आमच्याकडे किती दिवसापासून आला? 15 वर्षापासून. म्हणजे इतकी लेट गाडी आहे आपली. ज्या काळामध्ये काम केलं बसवानानी त्या काळात काय लाईट नाही, पेन नाही, पुस्तक नाही, वही नाही. ही अवस्था आज आम्ही सगळे शिकले सवरलेले इंजिनियर, गुरुजी, डॉक्टर, वकील, या महामानवाच्या कार्यामुळे आम्ही इथपर्यंत पोहोचलो. पण झालंय कसं सर, आमचा नेहमी ऍक्सिडेंट होतो. इमानदारीनं सांगा, दोन्ही डोळ्यांना आंधळा असलेल्या माणसाचा एक ऍक्सिडेंट झालेला मला कळवा, मी तुम्हाला बक्षीस देतो, 100 रुपये मिळवा. दोन्ही डोळ्यांना आंधळा असलेला एकाही माणसाचा ऍक्सिडेंट झाला का या देशात, जगात? मग आंधळ कोण? आम्ही इथे नेहमी आमचा ऍक्सिडेंट होते. बसवानाच्या जयंतीच्या निमित्तानं आमचे युवक घोडके यांनी विधानसभेवर विषय आणला, मला आवडलंच. बसवानासाठी गुरुवर्य आहे, ते अजून सखोल सांगतील, म्हणून त्या खोलात न जाता चव्हाण साहेबांनी आणली उकळी वा तुमचं झालं पण आमचं आधी धुणं धुवू द्या की म्हणते, आमचे कपडे धुवू द्या. ओबीसीचं खाल्लं पंचायत समिती जिल्हा परिषद आमचं येऊ द्या. आणि ती संकेत अनेक जणांच्या मनामध्ये हे असू शकते, पण मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे समाजाला, मी ऍक्सिडेंट का म्हणलो? 2014ला आपला ऍक्सिडेंट झाला की नाही? 2014ला या देशात ऍक्सिडेंट झाला की नाही? 10 वर्षानंतर आम्हाला आमचं संविधान वाचवायचं आहे, देश वाचवायचा आहे, ही भूमिका घेऊन महाविकास आघाडीच्या रूपानं आम्हाला पुढे यावं लागलं. आता असा पुन्हा ऍक्सिडेंट होऊ नये त्याच्यासाठी काय खबरदारी? आम्ही बोलत नाही हो नीट, आमची बकळ जबान हे तलवार आहे, वापरत नाही म्हणून ऍक्सिडेंट. आम्ही काय म्हणतो, पैसेवाला कोण आहे, पैसेवाला कोण आहे, नोट आहे तर वोट आहे, बरोबर आहे? 500 रुपये 1000 रुपये घेणार आणि ठस ठस ठसे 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 मारून देणार आणि मग 5 वर्ष बोंबलत बसणार, काहीच केलं नाही, आलंच नाही, काहीच केलं नाही, आलंच नाही, तिथलं उकळून गेलं, सकाळा डांबर टाकलं, संध्याकाळी उकळून गेलं. 20% 40% सगळं कमिशन खोरी. याला जन्म घालायचा आम्ही, समाजाने जन्म घालायचा. दिशाहीन समाज कुठून आणा? उद्या धोंडे सर आज आपल्यात आहे. समाजानं ठरवलं की धोंडे सर हुडकून आणायच्या, दुकानात मिळतात, कापड दुकानात मिळतात का? एक धोंडे सर होण्यासाठी 50 वर्ष, सर वय किती आहे? म्हणजे 50 वर्ष घासावं लागलं, 20 वर्ष तर विद्यार्थीच हो, 20-25 वर्ष, 40 वर्ष घासावं लागलं. तेव्हा 40 वर्षात त्यांनी हा विचार शिवा संघटनेचा साता समुद्राच्या पलीकडे नेला.
अशी नेणारी माणसं समाजात किती असतात? कुठून आणावं रामचंद्र येईलवाड? उद्या जाणार आहे एक दिवस, सगळे जाणार आहे. समाजानं काळजी घेतली पाहिजे. माझ्यात काही गुण दोष असतील ते स्वीकारले पाहिजे समाजानं. माझे गुण दोष स्वीकारले पाहिजे. तुमच्या बाळाचे स्वीकारता की नाही, तुमच्या मुलाचे स्वीकारता की नाही? उलट तुम्हाला अधिकार आहे आमचा कान धरून सुधारणा करण्याचा. पण निगेटिव्ह बोलायचं आणि खच्चीकरण करायचं, काम करणाऱ्याच्या पाठीवर थाप मारायची नाही. आणि अवताला लावलेल्या बैलाला आऊत सोडला की त्याच्या पाठीहून धनी हात पडविते, पाठ फिरविते, मग कडबा टाकते. हे समाजाची जबाबदारी आहे. कुठून आणावं समाजानं उद्या धोंडे सर हुडकून? कुठून आणावं? उत्तमराव चव्हाण एका चळवळीत घडले, मी बी एका चळवळीमध्ये घडलो म्हणून इथे बोलतोय. म्हणून समाजाची मोठी जबाबदारी आहे की आलेला कार्यकर्ता कसा जपला पाहिजे, कसा सांभाळला पाहिजे, त्याचं संगोपन कसं केलं पाहिजे, त्याला मोठं कसं केलं पाहिजे, ही समाजाची जबाबदारी आहे. नाही वाटते तुमची जबाबदारी नाही ना, मग वाजू नका टाळी, इमानदारीनं वाजू नका, उगा जबरदस्ती नको मला. तुमची खरंच गरज नाही, धोंडे सराचीच गरज आहे. कारण यायची चूल बंद झाली, यायची लेकरं बस स्टँडला येऊन भीक मागणार आहे, आमची लेकरं भीक मागणार आहे. आणि किती आहेत मतदारसंघात काळे पैसेवाले? होय धोंडगे साहेब, विजूभाऊ, किती आहेत काळे पैसे वाटणारे? 1000 2000, दोन भाऊजी, दाजी भाऊजी, तिसऱ्याची तर ताकद नाही आता. आहे का ताकद? आता तिसरा आलाय बाबा, एकनाथ दादा पवार, माझ्याकडे भेटाय आजच आला. बरोबर. मी म्हणलं बाबा महायुती महाविकास आघाडी आहे, मी शरदचंद्र पवार साहेबाच्या पक्षात आहो, माझी बी इच्छा आहे, हो तुमची बी इच्छा आहे, तुमचा सेनेचा पक्ष आहे, माझा शरद पवारांचा पक्ष आहे. इथं काँग्रेसचं सुटणार नाही, काँग्रेसचं काही काम नाही. तुमची बारी संपली आमची लोकसभेला. कुठं आले भोसीकर साहेब गेले. सतीश भाऊ, तुमची बारी लोकसभेला सारली, म्हणून कंधार लोहा मतदारसंघासाठी तुम्हाला आमच्या पाठीमागे राहावं लागेल. आता राहायला आमच्या, पण धोंडे सरांची अशी ताकद आहे. धोंडे सर जसं बिस्किट आणून दिलंय ना सोन्याचं, आहे काय ध्यानात आहे की विसरलं आहे ना? तसं बिस्किट तुम्ही दोन आमदारकीचं बिस्किट आणू शकता, एवढी तुमची ताकद आहे. एक वरून आणि आम्ही आणता एक खालून.
आलं का लक्षात? तुम्ही आता या मतदारसंघात एका आमदारकीचा विचारच करू नका, दोन आमदार कसे आणता येतात? तुमची महाराष्ट्रात 25 आमदार पाडायची ताकद आहे हो सर शिवा संघटनेची. ते त्रिशूळ फुटशील की नाही? हा, मग काय अडचण आहे का? परमेश्वर इथं परमेश्वरच आहे अबूभाई, बरोबर आहे. आणि त्याच्या संग आम्ही आहोत ना सर. आणि खरंच या जयंती मंडळाच्या सगळ्या संयोजन समिती, तालुका अध्यक्ष, शिवा संघटनेचे सर्व पदाधिकारी, तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो. का करतो? तर इथं भाजप सोडता सगळे समतेचा संदेश देण्यासाठी सामाजिक क्रांतीच्या सूर्य जगतज्योती बसवेश्वरांच्या विचारावरचं हे विचारपीठ तुम्ही निर्माण केला, सगळ्यांना संधी दिला. सगळ्यांची इच्छा आहे, नाही असं नाही. आम्हाला काय धोंडे सरांना व्हावं वाटणार काय? धोंडे सर मी लई जणाला बोललो हो म्हणलं, मी फुलवळला बोललो, मी कलंबरला बोललो, मी इकडल्या गावाला बोललो, मी तिकडल्या गावाला बोललो. आपले गावोगाव कार्यकर्ते आहेतच. सरांची इच्छा आहे मागच्या वेळेस सगळं तोडून जावं, ऐकून घ्या. पण त्याच्यामुळे हे खाली आर्थिंगच मिळेना, करंट कसं होईल, बल्ब कसा लागेल, बरोबर आहे. मग आमच्यासारख्या कोण्याही कार्यकर्त्याला वाटते की बाबा मी या पक्षात इतके दिवस काम केलो, मग माझं कशासाठी मी बरबाद करू. पण आता आम्ही सगळे पक्ष एका जागेवर आहे. शिवसेना आम्ही मारामाऱ्या करून घेतल्या, माहित आहे, माहित आहे. आपल्याला 30 वर्षाच्या वर झालं सोनखेडवर आमची सरांची डिबेट झालेली, रोहिदास चव्हाणांना आमदार करण्याचा, बरोबर. त्यांचा हिंदुत्वाचा विचार आणि आमचा शरद जोशीचा विचार अर्थ. पण आता आम्ही सगळे सुदैवानं एकत्र आहोत. ही नामी संधी आहे, खरंच ही नामी संधी आहे. तुमची पवार साहेबांची भेट झालेली आहे आणि पवार साहेबांची इच्छा आहे हा मतदारसंघ जिंकला पाहिजे. मला जवळून माहिती असलेली आमचे उद्घाटकही पवारच आहेत, डॉक्टर पवार साहेब, बरोबर. ही वरची भूमिका आहे. तुम्ही आता खाल्ला लई विचार करू नका, खाली बरोबर करंट लावता, गळ्याशपथ हसणं नाही. तुमची जे शिवा संघटना आहे त्या शिवा संघटनेचं एक आता अधिवेशन घ्या, पेरणी झालं की जुलै, आणि 10-5 जागाचा स्टेक लावा, यादी घोषित करा या मैदानात. मी लोकसभेला सुद्धा सरांना म्हणलो होतो, सर नांदेड मोकळं झालंय हो, लावा कोणी कोणती. त्यांनी सांगले होते लावलो, पण ते जमलं नाही.
मोकळं मैदान झालं तर संधी शोधायचा प्रयत्न करतो. बारीक समाजात जन्मलेले माणसं आम्ही काय करणार मला सांगा? कार्यकर्ता म्हणून काय करणार? हा, विचाराच्या पाठीशी आम्ही खंबीर आहोत, निष्ठेपासून हालत नाही. फक्त तुम्हाला एक विनंती करतो की हा गिलास अर्धा आहे म्हणण्यापेक्षा भरणार आहे, आता रिकामा आहे म्हणू नका, पॉझिटिव्ह बोला. पैसे वाल्याला मत द्यायचं नाही, हा तुम्हाला पहिल्यांदा समाजाला निर्णय करावा. एक बार पॅन्ट कपडे काढून चड्डीवर त्याला नागोळ करून पाठवा बरं काळ्या पैसेवाल्याला. पैसे वाटते ते म्हणजे कापसा उसाचे आहेत का, सोयाबीनचे पैसे आहेत का? अरे लेकराला 2 रुपये देणं होईनात, 100 रुपये देणं होईनात, बघूत पुढच्या बारीला 8 रोज थांब, पगार होऊ दे, तूर इकू दे, ज्वारी इकू दे म्हणून आम्ही सांत्वन करता घरचं आमच्या प्रपंचामध्ये. आणि तुम्ही 1000 रुपये 2000 रुपये दारू वाटून लोकाला बर्बाद करून आपलं त्यांचं एक मत घेऊन जाऊन आपल्या घरात कशी सत्ता राहील याचा प्रयत्न करता. आणा तुमचे किती वाटायचे आहे ते वाटा, ते जिरवायची ताकद आमच्यात असली पाहिजे. तुम्ही हजारो माणसं जोपर्यंत हे बोलणार नाही, अनेक डिबेट होतात आमच्या, डिबेट झाली की नाही हो गरीबाचं काय काम नाही, पैसेवाल्याशिवाय कोणी इकडे येऊ नये. म्हणजे कशी गार झाली ग्रामपंचायतला. किती जण आहो गावातले ग्रामपंचायतचे सांगा बरं हातावरी करून. यायचे 150 200 500 वाटता वाटता गावातली ग्रामपंचायत कोटीला गेली, 50 लाखाला गेली. त्या पार्टीचे 50 लाख, या पार्टीचे 45 लाख गेली की नाही? आता विजयराव धोंडगे साहेबांच्या गावात आम्हाला फुकट मत शिळ्या भाकरी खाऊन देणारे माणसं 2000 दिल्याशिवाय मत देणार झाले. आम्ही सवय लावली ना त्यांना. आणि मग हे जेव्हा इथं संपावं लागेल त्यावेळेस शुद्ध राजकारणाची निर्मिती होईल. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी असा जर इथं निर्माण परिवर्तन करायचं असेल, सामाजिक परिवर्तन करायचं असेल, बसवेश्वराच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्याला शपथ घ्यावी लागेल. सर्व सुशिक्षित वर्गांना, गावागावातल्या तरुणांना आमचं आव्हान आहे की या ठिकाणी तुम्ही हा निर्णय करा की किती पैसे वाटू द्या हो, 2000 नाही पाऊस पडू द्या, 5000ला मत घेऊ द्या, पैसे घ्यायचं बटन दाबायचं कोणाच्या हातात आहे? अरे आउट गोईंग महाविकास आघाडी किंवा धोंडे सर इनकमिंग 5000 येऊ दे, येऊ दे इनकमिंग, आउट गोईंग इकडे. कळलं का मी काय म्हणलो? हा, नाही तर मटे इमानदार आम्ही. बापू त्याचे घेतलेत कसं सोडाव, बैमानी कसं करावं, त्यानं इमानदारीनं कापसाचे आणलेले हात. आमचा इमानदार समाज भलता साधू. आ हे परिवर्तन समाजानंच केलं पाहिजे. आता हे एकट्या दुकट्याची गरज नाही साहेब. आता लोकसभेला होते का पैसे? लोकांनी निवडणूक हातात घेतली, देशातल्या जनतेने निवडणूक हातात घेतली. उमेदवार घोषित झाला की लोकांचं मत घोषित. ही पाहिजे मानसिकता. पेटकर साहेब आमचे क्लासमेट, कसं आहे हे तुम्हाला मोडावं लागेल. इथं जर राजकारणाची शुद्ध निर्मिती व्हायचं असेल, चांगल्या विचाराचे माणसं पुढे यायचे असतील सर, त्याच्याशिवाय येणार नाही. आता कुठून आणावं जिल्हा परिषदला यांनी आमच्या उत्तम चव्हाणांनी 2 कोटी रुपये सांगा. हो चव्हाण साहेब, लागली लॅटरी संघटनेत पंचायत समितीला लागली, मला एक तशीच लागली, मागून लागच ना, 100 चालय 200 चालय 100. लोक तिकडे पळून चालले भुर पैसे नाहीत म्हणून. मग कोण राहील तुम्हाला वाचवायला? कोण राहील? 4 तारखेनंतर देशामध्ये सरांना माहीत आहे काय घडल, सांगता येत नाही. 4 तारखेला निकाल, हे तानाशाही काय देशात घडेल आपण विधानसभेचा विचार करतोय. 4 तारखेच्या नंतरच कळेल आपला काही घडू शकणार आहे. इथले राष्ट्रपती फाटे उठून सही करते, राष्ट्रपती राजवट उठवाय, आणि अजितदादा झुंझुरका जाऊन शपथ घेते, झोपीतच सही. ते राम कोविंद होता तेव्हा. आता मुर्मूबाई तर तिला वरून PM house मधूनच भाषण द्यावं लागते, तेव्हा भाषण करावं, परमिशन नाही. देशातला नंबर 1चा प्रथम नागरिक या देशाचा, संविधानाचा रक्षक, त्यानं जर म्हणला 200 आले, सगळ्यात मोठा पक्ष भाजप आहे आणि यालाच मी पाचारण करतो आणि 2 महिन्याची अवधी देतो बहुमत सिद्ध करायला, तवर जेतो यानं 5-6 मुख्यमंत्री जेलमध्ये घालते, ममता, स्टॅलिन, अखिलेश, तेजस्वी, उद्धव ठाकरे, आणि ईडी मागं लावू लावू खासदार घेऊन जाते 50-100. बसा बोंबलत संविधान वाचिणारे. ही अवस्था देशामध्ये येण्याची शक्यता आहे.
म्हणून त्याच्यानंतर आपलं गाडगं ठेवायची वेळ आहे. जाताना एकच मी उदाहरण देतो, वेळ जास्त झालाय, मला वेळ नको, एक शेवटचं उदाहरण देतो. एक म्हातारी होती, गरीब झोपडं होतं आणि तिच्या अंगणामध्ये बोरीचं झाड होतं. बोरीचं चांगलं झाड होतं सर, चांगले बोरं होते. आता म्हातारीचं कोण खाणार आहे? पिकलेले बोरं बदबद बदबद खाली पडायचे आणि त्या पिकलेल्या बोराला कोलं लकलं, कोलं खाल्लं तर खाल्लं, गुन्हानं खाऊन जावं की. ते रोज बोरं खायचं, गुन्हानं जायचं नाही. ते गरम लागती संध्याकाळची म्हणून चूल बाहेर होती, त्या चुलीमध्ये हागून जायचं, पोटभर बोरं खायचं आणि गरम ऊब लागाली थंडीमध्ये म्हणून त्या चुलीवर बसायचं आणि त्या चुलीतच हागायचं आणि निघून जायचं. म्हातारी सकाळी उठलं की याचं डोंबलं बसलं, कोणता भाड्या आलता त्याला कसं देखो नाही, माझ्या चुलीत कसा येऊन हागलाय, शेजारचा कोणता भाड्या हाय, हरामखोर मादर चोत शिवी देते. म्हातारी बोंबलत गुलगत बसायची. गटच ना. 4 रोज गेले, 2 रोज गेले, ते पत्राचं दार होतं गरिबीला झोपडीचं, ते राखत बसली. एका दिवशी दिवा ठेवून कोण भाड्या येते बघतो म्हणली, कुठला शेजारी आहे संध्याकाळी बोरं खाऊन चुलीत हागायला. बघली तर काय कोला आले रोजच्या वनी, खालय खालय आणि चुलीत जाऊन हागाले. बघली कोला आहे म्हणली, या कोल्याचा बंदोबस्त करावा लागतो. तिनं उलताना लाल बुंद चुलीमध्ये ठेवली तापून, आर घालून, गौऱ्याचा आर घालून लाल बुंद करून ठेवली चुलीवर, गरम गरम लाल बुंद. ते रोजच्या वनी कोला आलं, खालं खालं खालं, चुलीवर जाऊन चर कुणी बसले की चर चरपटा बसला, को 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 करीत कोलं पळालं. म्हातारी म्हणली, अरे कोले दादा कोले दादा एकी रे दादा, माझे बोरं पिकले माझे बोरं पिकले, नको नको आजी माय माझे टिरू शकले माझे टिरू शकले. तसं या काळ्या पैसेवाल्या जे चुलीत हागाय लागलंय याला तुमचं उलताना तापून चर एक बार चरपाटा दिल्या माय की कोल नको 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 माझे टिरू शिकले माझे टिरू शिकले म्हणून शिकली पसतो पळणार गेलं तर माझं नाव बदलून ठेवा. जय शिवा, जय हिंद, जय महाराष्ट्र.